नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सोळा जुलै मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. ज्ञानोबा माऊली तुकाराम अशा जयघोष करत असंख्य वारकरी पंढरीच्या दिशेने रवाना झाले आहेत. विठुरायाच्या नामाचा गजर करत राज्यभरातील लाखो वारकरी पंढरपुराच्या दिशेने मार्गक्रमण करत आहेत. आषाढी एकादशीला एक दिवस शिल्लक असताना आता राज्य सरकारने वारकऱ्यांना मोठं गिफ्ट दिलं आहे. परंपरेनं महिन्याची वारी करणाऱ्या राज्यातील वारकऱ्यांना वृद्धापकाळात वारकरी पेन्शन मिळणार आहे. त्यामुळे वारकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आषाढी एकादशीपूर्वी पंढरपुरात जाऊन तिथे वारकऱ्यांसाठी केलेल्या सोयीसुविधांचा आणि स्वच्छतेचा आढावा रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला. यावेळी चंद्रभागा नदीच्या पैलतीरावर असलेल्या पासष्ट एकर परिसराला भेट देऊन तिथे जिल्हा प्रशासनाने वारकऱ्यांसाठी केलेल्या विविध सोयी सुविधांचा आढावा घेतला. यात प्रामुख्याने महिला आणि पुरुषांसाठीची स्वच्छतागृह, पिण्याच्या स्वच्छ पाण्याची उपलब्धता तसेच शहरातील स्वच्छतेबाबत पाहणी केली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दीर्घकाळानंतर एस टी कर्मचारी संघटनेने एकत्र येत पुन्हा एकदा संपाचा इशारा दिला आहे. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतनासह प्रलंबित सोळा मागण्यांच्या पूर्ततेसाठी सरकारला सतरा जुलै रोजी एक दिवसीय संपाचा इशारा दिला आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी होणाऱ्या संपावर सेवा शक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघ ठाम आहे. त्यामुळे वारकऱ्यांची मोठी गैरसोय होऊ शकते. आता राज्य सरकार हा प्रश्न कसे सोडवते हे पाहणे महत्त्वाचे आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात पुन्हा एकदा कंत्राटी भरती करण्यासाठी राज्य शासनाने मान्यता दिली आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये राज्य सरकारने कंत्राटी नोकरभरती रद्द करण्याचा निर्णय घेतला होता. असे असले तरीही शासकीय विभागांमधील कंत्राटी भरती थांबलेली नाही. शासकीय वैद्यकीय, आयुर्वेदिक, होमिओपॅथी महाविद्यालये आणि रुग्णालयांसाठी गट क व गट ड या संवर्गातील मंजूर सहा हजार आठशे तीस पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्यास शासनाने मान्यता दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी मदतनीसांची चौदा हजार सहाशे नव्वद रिक्त पदे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेरपर्यंत भरण्याच्या सूचना सर्व जिल्हा व प्रकल्प स्तरांवर दिल्या आहेत. याबाबतची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होईल. इच्छुक महिलांनी अर्ज करावा, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयात पीक विमा भरण्याची दिनांक पंधरा जुलै ही अंतिम मुदत होती. मात्र राज्यातील अनेक शेतकरी अद्यापही काही कारणामुळे पीक विमा भरण्यापासून वंचित असल्याने त्यांना संधी मिळावी यासाठी पीक विमा भरण्यास मुदतवाढ मिळावी अशी मागणी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे केली होती. त्यांच्या मागणीनंतर ही मुदतवाढ एकतीस जुलैपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यानंतर बघा, राज्यात सुरू असलेल्या मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीला मराठवाड्यात प्रचंड प्रतिसाद मिळत असून मराठवाड्यापाठोपाठ पश्चिम महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात सोलापुरातून होणार आहे. जुलै अखेरची कोणतीही तारीख निश्चित होऊ शकते, असे आयोजकांमार्फत सांगण्यात आले आहे.